संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या कागल लाईव्ह या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा. कागल पंचायत समितीमध्ये पन्नास टक्के अनुदानावर भाजीपाला बी उपलब्ध झालेला आहे, तरी शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन कागल पंचायत समितीच्या वतीनं करण्यात येत आहे.
पंचायत समिती कागलकडे पन्नास टक्के अनुदानावर भाजीपाला बियाणे मिनिकिट उपलब्ध. हे किट उतारा नावे असलेल्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असणार आहे. जिल्हा परिषद सेस योजना सन दोन शून्य दोन चार ते पंचवीस अंतर्गत पंचायत समिती कागलकडे तीनशे नग भाजीपाला बियाणे मिनिकिट उपलब्ध झाले आहेत. सदरचे भाजीपाला मिनिकिट महाबीजने पुरवठा केला असून ते पन्नास टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना कृषी विभाग, पंचायत समितीकडे उपलब्ध आहेत. तरी कागल तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असे पंचायत समितीचे प्रशासक तथा गटविकास अधिकारी श्री कुलदीप बोंगे यांनी आवाहन केले आहे.
नमस्कार, मी कृषी अधिकारी अप्पासाहेब माळी, पंचायत समिती कागलकडे जिल्हा परिषद सेस फंड सन चोवीस पंचवीसमधून भाजीपाला बियाणे मिनी किट प्राप्त झालेले आहेत. सदर भाजीपाला बियाणे किटमध्ये नऊ प्रकारचे भाजीपाला आहेत. याच्यामध्ये आपण परसबागेमध्ये किंवा शेताच्या बांधावर शेताच्या मिक्स मिश्र पीक म्हणून आपण याची पेरणी करू शकतो आणि त्यातून आपल्याला उत्पादन घेता येतं. घरी आपल्या प्रत्येक शेतकऱ्याला आपल्याला लागणारा घरी जो भाजीपाला आहे तो भाजीपाला याच्यामध्ये उपलब्ध आहे. सदरचं बियाणं महाबीजचे असल्यामुळं मग आपल्याकडं उपलब्ध आहे, तर सर्व शेतकऱ्यांनी या बियाण्याचा लाभ घ्यावा असं मी आपल्याला आवाहन करतो.